नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आपल्याला शाळेच्या बाहेर गोड मिरची मिळत होते ना, त्या त्याची आज मी रेसिपी करणार आहे. चला मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आणि ती कशी बनवायची ती पण बघूया, साधे आणि सोप्या पद्धतीने. मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता हे चाळून घेणार आहे. तुम्ही कपाने किंवा वाटीने, फुलपात्राने कशाने पण माप करा. मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता याच्यात थोडंसं तेल टाकणार आहे, थोडंसं चमच्याभर, जास्त नाही. आणि टाकून ही मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर हाताने ही तेल मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात थोडं थोडं पाणी करून आपण पिठाचा गोळा कसा मळतो तसं मळून घ्यायचं घट्ट. हे बघा, चांगलं असं घट्ट मी गोळा मळून घेतलेला आहे मैद्याचा. आता काय करायचं की मधनं असं तोडून घ्यायचं बरं का. हे बाजूला ठेवून देते. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, थोडासा हिरवा कलर टाकायचा. हे आता मिक्स करून घ्यायचं कलर टाकल्यावर. हे बघा, पोपटी कलर मी टाकून आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे पीठ. आता हे बाजूला ठेवते, पीठ बाजूला सारून ठेवायचं आहे. आता हे पिठाचा गोळा घेतलाय. आता ह्याच्यामध्ये लाल कलर टाकायचा. कलर काय करायचं, हातावर घ्यायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं बरं का, तसा हा कलर नाही बसत. हे बघा, असं हातावर पाणी घेतलं ना, कलर एकदम चांगला बसतो. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तसं मगाशी बसला नाही म्हणून मी परत म्हणलं हातावर थोडंसं पाणी घ्यावं, मिक्स करून हे करावं. बघ किती मस्त असा बसलाय कलर. चांगला चोळून घ्यायचं, मग आज आतपर्यंत गेला पाहिजे. हे बघा असं. हे बघा, कलर मिक्स करून दोन उंडे करून घेतले, ते एक पोपटी कलर, एक लाल कलर. आता हे जण थोडंसं पीठ घ्यायचं बरं का, जास्त नाही, हो का एवढं. आणि थोडंसं तेल लावायचं. आधी असा गोळा तयार करायचा असा, हो का असा असा गोळा तयार करायचा. परत हे मध्ये असं हे करायचं, दाबायचं, नंतर असं हे करायचं आणि आपण हे करतो. हे बघा, सगळ्या अशा प्रकारे शिंगोळ्या करून घ्यायच्या त्या. मध्ये थोड्याशा जाड ठेवायच्या आणि कडेने थोडं पातळ करायच्या. आता हे सगळ्या मी अशाच करून घेणार आहे. थोडं थोडं पीठ घेऊन असे आधी गोल करायचे, नंतर नाही मध्ये असं दाबायचं. मध्ये दाबलं ना असं पलटवायचं, थोडं असं असं फिरवायचं हातावर.
लय वेळ लागत नाही, लगे पटपट पटपट होऊन जाते. हे बघा अशा, हे बघा अशा सर्व प्रकारच्या मी मिरच्या तयार करून घेतल्या त्या. आता हे तळून घ्यायच्या. हे बघा तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आधी बघते थोडं टाकून तेल गरम झाले का, झाले बघा तेल गरम. आता एक एक मिरची ह्याच्यात टाकून घ्यायचे. शाळेबाहेर मिर मिळतेत ना, खायला मिळत होत्या पहिल्या, त्याच मिरच्या मी केल्या त्या. मस्त अशा लागते त्या बघा. हे बघा सगळ्या मिरच्या मी याच्यात टाकून घेतलेल्या त्या आणि अशा हलवून घ्यायच्या त्या पलटून. चांगल्या अशा तळून घ्यायच्या बरं का, आणि कमी गॅसवर. खायला तर एक नंबरच लागते. जशी आपल्याला शाळेच्या बाहेर मिळत होते ना तशीच एकदम कुरकुरीत, एकदम गोड. हे बघा मस्त अशा तळून झालेल्या आहेत त्या. हे बघा याच्यावर अशा बुडबुड्या आल्यात का पांढऱ्या पांढऱ्या, म्हणजे मस्त अशा तळलेल्या आहेत त्या, खमंग अशा तळलेल्या आहेत बघा. मिडियमच गॅसवर तळायच्या, म्हणजे आतनं तळल्या जातात, नाहीतर आतनं काय होतंय कच्च्या राहतात. आपलं आपण फास्ट गॅसवर तळल्या का नाही तर आतनं कच्च्याच राहणार ना ते, त्याच्यामुळं कमी गॅसवर तळा. थोडा उशीर लागला चालेल, पण खायला एकदम टेस्टी होते. हे बघा मस्त अशा तळल्या त्या. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा याला पांढरे पांढरे असे कसे हे झालेलं आहे बघा वरनं, त्यामुळे ही चांगले अशा तळलेल्या आहेत. आता हे काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. हे बघा ही लाल कलरचे त्या, ज्यात ते भाजलेत ना तशा, ही पण तशाच भाजून घ्यायच्या, तळून घ्यायच्या.
हे बघा, लाल कलरच्या मिरच्या पण अशा तळून झालेल्या आहेत. आता ही ताटामध्ये काढून घेते, गॅस बंद करून घेते. हे बघा, दोन्ही बी कलरच्या मी मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. आता पाक करूया आणि ही पाकात टाकून घेऊ. कढई तापत ठेवलेले, एक वाटी मी साखर घेतलेले, एक वाटी साखर घ्यायचे आणि अर्धी वाटी पाणी वाटायचं, जास्त नाही वाटायचं. आपल्याला पाक करून घ्यायचा एक तारीख, तर जास्त पाणी नाही वाटायचं. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मी थोडा फुल गॅस केलेला आहे. एक तारीख पाक करून घ्यायचा. हे बघा, असं पाक हलवत राहायचं आहे आणि शिजू द्यायचा आहे, चांगला घट्ट होऊ द्यायचा आहे. त्यामुळं खाली अशी साखर चिटकल म्हणून हे हलवायचं असं. हे बघा, पाक असा चांगला शिजलेला आहे, घट्ट एकदम झालेला आहे. बघा, चिपचिपा झालेला आहे. आपल्याला अशी साखरच होऊ द्यायची आहे, ह्या पाकाची एकदम साखर होऊ द्यायची. आता याच्यात मी मिरच्या टाकून घेणार आहे. चांगलं अशी मिक्स करून घेणार. याला अशी साखर लागली पाहिजे या मिरच्यांना. हे बघा, या मिरच्याला कशी साखर लागलेली आहे, मस्त अशा गोड मिरच्या झालेल्या आहेत त्या. आता मी ताटात काढून घेणार आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि दोन मिनिटं असंच परतायचं आहे, म्हणजे पूर्ण साखर ह्याला लागते. जे आपल्याला शाळेबाहेर मिळत होत्या ना त्याच ह्या मिरच्या बघा, खमंगन मस्त अशा एकदम गोड. हे बघा, शाळेबाहेर आपल्याला गोड मिरची मिळत होती ना, ती हीच मिरची बघा. या खायला तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा. जुन्या आठवणी ताज्या झाल्या.